मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर आधी amol kirtikar आघाडीवर होते, त्यानंतर रवींद्र वायकरांनी आघाडी घेतली. दिवसभर या दोघांमध्ये काटेकी टक्कर दिसून आली. मात्र दिवसाच्या शेवटी रवींद्र वायकर यांना अठ्ठेचाळीस मतांची आघाडी असल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यावर अमोल कीर्तिकरांनी पुन्हा मतमोजणी करण्याची मागणी केली. त्यानंतर कीर्तिकर एका मताने विजयी झाल्याचं जाहीर करण्यात आलं. पण नंतर मात्र पुन्हा मतमोजणी करण्यात आली. त्यात आधीप्रमाणेच रवींद्र वायकरचं अठ्ठेचाळीस मतांनी विजयी झाल्याचं निष्पन्न झालं असं सांगण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत हे मतमोजणी नाट्य चालूच होतं. पण या सगळ्यामागे शिंदे यांनी दबावतंत्र वापरलं असल्याचे आरोप होत आहेत. तर खरोखर ही सीट मॅनेज करण्यात आली आहे का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. सध्याची स्थिती पाहिली तर शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांचा विजय मॅनेज आहे असा आरोप करत त्यांच्या विरोधात दोन पक्षांच्या उमेदवारांनी पोलिसांकडे तक्रार केली असं दिसतंय. हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा आणि जनाधार पार्टीचे उमेदवार अरोरा सुरिंदर मोहन यांनी ही तक्रार केली आहे. लोकसभा निवडणुकीची सर्व प्रक्रिया संपली आहे. केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीएचे सरकार आलंय. एनडीए मधील मंत्र्यांच्या शपथविधी सोहळाही झाला. गेल्या दोन महिन्यांपासून सुरू असलेली रणधुमाळी, आरोप प्रत्यारोप आता तरी थांबतील असं वाटत होतं, पण अजूनही ते थांबायचं नाव घेत नाहीये. यामध्ये विशेष म्हणजे राज्यात मुंबईच्या उत्तर पश्चिम मतदारसंघातील निकाल सर्वाधिक चर्चेत राहिला. या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे amol kirtikar आणि शिवसेनेचे ravindra waikar यांच्यात चुरशीची लढाई झाली. या मतदारसंघात ईव्हीएम मशीनमधील मतमोजणीत ravindra waikar फक्त एका मताने आघाडीवर होते, परंतु पोस्टल बॅलेटमध्ये त्यांना सत्तेचाळीस मतांची मदत झाली आणि त्यांनी amol kirtikar यांना अठ्ठेचाळीस मतांनी पराभूत केले. परंतु त्यांच्या या विजयावरून अजूनही वाद सुरू आहे. आता दोन पक्षांनी त्यांचा विजय मॅनेज असल्याचा आरोप करत थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा आणि जनाधार पार्टीचे उमेदवार अरोरा सुरिंदर मोहन यांनी ही तक्रार केली आहे. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार असल्याचे त्यांनी सांगितलंय. आता वायकर यांच्याविषयी बोलायचं झाल्यास शिवसेनेचे ravindra waikar यांची राजकीय कारकीर्द नगरसेवक म्हणून सुरू झाली. एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये प्रथम ते मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. त्यानंतर सलग चार वेळा ते नगरसेवक म्हणून निवडून येत होते. दोन हजार सहा ते दोन हजार दहा या काळात त्यांना स्थायी समितीचे अध्यक्षपदही दिले. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस सलग तीन टर्म जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून ते विधानसभेवर गेले. दोन हजार चौदा साली शिवसेना भाजप सरकार आले तेव्हा त्यांनी गृहनिर्माण आणि उच्च व तंत्र शिक्षण राज्यमंत्री म्हणून काम पाहिले. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळाले. मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात त्यांची मोठी ताकद आहे. आता त्यांच्यावर आरोप करणाऱ्यांचं म्हणणं आहे की मतमोजणी केंद्रांवर मोबाईलसाठी बंदी होती, त्यानंतर केंद्रावर ravindra waikar यांच्या गटाकडून मोबाईल वापरला गेला असा आरोप या दोन्ही उमेदवारांनी केलाय. या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेण्याची मागणी करण्यात आली असल्याचं बोलण्यात येतंय.
या संदर्भात पोलीस कारवाई करत नसून पोलिसांनी कारवाई न केल्यास कोर्टात धाव घेणार असल्याचं भरत शहा यांचं मत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे ravindra waikar यांची शपथ होण्याआधी या संदर्भात कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. याच अनुषंगाने ravindra waikar यांच्या विजयावर यापूर्वी शिवसेना ठाकरे गटाकडून आक्षेप घेण्यात आला होता. या निकालाविरोधात न्यायालयात दाद मागण्याची तयारी शिवसेना उबाठाकडून करण्यात आली. आता आणखीन दोन पक्षांनी या विजयासंदर्भात आरोप केले असल्यामुळे ravindra waikar यांच्यासमोर अडचणी निर्माण होण्याची शक्यता दिसून येते. पण या सगळ्यांमध्ये किती तथ्य आहे? मतमोजणी प्रक्रियेमध्ये खरं संशयास्पद काही होतं का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.